वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नहर्त्या बाप्पाचं आगमन यावर्षी नुकतंच झालेलं आहे आणि मी माझ्या घरची मूर्ती एका कराटे प्रशिक्षकाच्या भूमिकेमध्ये साकारलेली आहे. नुकत्याच झालेल्या महिलांवरील अत्याचाराला प्रतिबंध म्हणून हा बाप्पा नक्कीच महिलांना सामर्थ्य आणि शक्ती देईल अशी अपेक्षा या मूर्तीच्या माध्यमातून मी व्यक्त करते.
सरली काळ रात्र झाली पहाट नवी कोरी, सरली काळ रात्र झाली पहाट नवी कोरी, पहाट नवी कोरी. उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, घे ग तू भरारी, घे ग तू भरारी. रणांगणी झुंजणारी झाशीची तू राणी,
झाशीची तू राणी,
तूच काली मातानी तूच दुर्गा भवानी,
तूच दुर्गा भवानी,
सत्वशील संस्काराच पाजिलेस पाणी,
पाजिलेस पाणी.
ते.